मी टेमगिरवाडीचा रहिवासी. आमचे चाकण परिसरात जाण्यासाठी खूप अडचण असायची, तर आम्ही ते होडीने प्रवास करायचे.
माल घेऊन चाललो तर आम्हाला डोक्यावर माल घेऊन जायला लागायचं, नदीतून जायला लागायचं.
मुलांना शाळेत जाण्यासाठी, पुढं बाजारला जाण्यासाठी, पुन्हा कोणी आजारी पडलं तर जाण्या येण्यासाठी खूप त्रास व्हायचा.
त्यावेळेस तालुक्यामध्ये असं कुठलंच व्यक्तिमत्व नव्हतं की जे बाबा स्वखर्चातून या ठिकाणी पुलासाठी निधी दिली. दरम्यानच्या काळामध्ये बाबा शेटकाळे आमच्या गटाचे ZP सदस्य असल्यामुळे मग आम्ही त्यांना भेटलो. त्याच्यानंतर लगेच पाचव्या दिवशी पुलाची पाहणी म्हणून आले आणि भूमिपूजन करून गेले. या ठिकाणी पुलाचं काम करण्यासाठी निधी मंजूर करण्यासाठी ज्या काही तांत्रिक अडचणी होत्या त्या सोडवणे शक्य नसल्यामुळं या ठिकाणी बाबा शेठ यांनी बाबा शेठ काळे मित्र परिवाराच्या वतीने
त्यांनी आम्हाला चांगलं सहकार्य केलं आणि एवढं पुलाचं काम आम्हाला 25-30 लाख निधीतून, स्वतःच्या सहकार्यातून आणि मित्राच्या सहकार्यातून हे काम पूर्ण केलेलं आहे.
बाबाजी शेठ काळे यांनी
काम चांगलं केलं.
फिक्स आमदार बाबाजी शेठ काळे.